आज आपण पाकातले गुलाबजाम कसे करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. मैदा घेतलाय तर त्या हिशोबालाच दोन वाटी आपण खवा घेतलेला आहे. आता हे पीठ भिजवताना तुम्ही यामध्ये दुधाचाही वापर करू शकता, पण दुधाचा जर वापर केला आणि ते जर गुलाबजाम जसे तुमचे मुरत गेले ते दोन ते तीन दिवसांनी त्या दुधाचा वास येऊ शकतो, त्यामुळे आपण हे पाण्यामध्ये मळणार आहोत. आणि खवा असल्यामुळे त्यामध्ये पाणी असते, तर तुम्ही पाणी हे लागत लागतच टाकायचं, जास्त घ पातळ करायचं नाहीये. हे पहा, अशा प्रकारे आता आपण हा खव्याचा आणि मैद्याचा एकत्र गोळा करून घेतलेला आहे एवढ्या साईज. आता आपण ह्याचे छोटे छोटे बॉल करून घेऊया. हे पहा, आता अशा प्रकारे आपण हे छोटे छोटे बॉल ह्याचे करून घ्यायचे आहेत, असे व्यवस्थित गोल करायचे आहेत, तुम्ही बघू शकता. आणि छोट्या साईजमध्ये करायचे, जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मोठी साईज करू शकता, पण जर तुम्ही छोटी साईज केली तर ते नंतर जे पाकामध्ये आपण टाकल्यावर ते व्यवस्थित मोठे होणार आहेत. हे पहा, अशा प्रकारे. पहा, अशा प्रकारे आता आपण असे हे जे छोटे छोटे बॉल करून घेऊया. हे पहा, आता अशा प्रकारे आपण हे छोटे छोटे बॉल्स असं करून घेतलेले आहेत गुलाबजामचे. आता आपण ते फ्राय करून घेऊया. मध्ये तेल टाकून घेऊया. आपल्याला डीप फ्राय करायचे त्यामुळे तेलाचं प्रमाण जास्त हवं आहे. नंतर हे तेल तुम्ही इतर भाजीसाठी कुठल्याही कामासाठी वापरू शकता. आणि यामध्ये एक एक टाकून घेऊया. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, फास्ट नाही करायची. हे पहा, तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित त्याला गोल्डन कलर यायला लागलेला आहे. एकदम हलक्या हाताने करायचं आहे, ह्याला जोर द्यायचं नाहीये, प्रेमाने सावकाश करत राहायचंय, त्याला वेळ लागला तरी चालेल. अशा प्रकारे आपण सगळे आता आपले करून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता आपण आपले गुलाबजाम किती व्यवस्थितपणे असे फ्राय झालेले आहेत. आता आपण हे पूर्ण नव्वद टक्के गार करायचं आहे, फक्त दहा टक्के गरम ठेवायचं आहे आणि मग आपण ते पाकामध्ये सोडायचे आहेत. त्याला पाच दहा मिनिटं आपण हे असेच ठेवून घेऊया आणि नंतर आपण हे पाकात टाकून घेऊया. पाक करायला घेऊया, त्याची आपण तयारी करू. आपण ही प्रथम विलायची टाकू आणि विलायची ही सालसकट घ्यायची आहे, साल काढून नाही घ्यायची. आता आपण ते गॅसवर ठेवून घेऊया. आता आपण दोन ते तीन ग्लास पाणी टाकून घेऊया. आता आपण ह्यामध्ये आठ ते दहा चमचे साखर टाकून घेऊया. आपल्या पाकाला पूर्ण अशी तार आली पाहिजे, तर आपला पाक व्यवस्थित तयार झाला असं समजायचं. आता आपण ही पाक पूर्ण एकजीव करून घेऊया. पूर्ण त्याला तार येईपर्यंत आपण ते करून घ्यायचं आहे.
पाच ते सात मिनिटांमध्ये ह्याला उकळी आली की हे व्यवस्थित आपला पाक तयार होईल. पाक किती व्यवस्थित झालेला आहे, त्याला व्यवस्थित तार आलेली आहे. आपण विलायची अशीच टाकली होती, म्हणजे ह्यातलं आपण काढलेलं आहे, पण विलायचीचे जे वरचे टर्फल आहेत ते सुद्धा जर आपण त्यामध्ये तसेच घेतले तर त्याचा अजून वेगळा स्वाद येतो, त्यामुळे हे पण आपण ठेवलेले आहेत. पाकसुद्धा ऐंशी ते नव्वद टक्के थंड करून घेऊया. त्यापैकी व्यवस्थित फक्त दहा टक्के गरम झालेलं आहे, ऐंशी ते नव्वद टक्के आपले हे थंड झालेलं आहे. आता आता आपण त्यामध्ये हे गुलाबजाम टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले गुलाबजाम किती व्यवस्थित झालेले आहेत आणि पाकात टाकल्यावर ते दहा मिनिटातच किती फुगून आलेले आहेत. त्यामुळे आता आपण हे सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपले स्वादिष्ट आणि स्वीट असे गुलाबजाम खाण्यासाठी तयार आहेत.